विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध राजकीय पक्षाचे नेते, शासकीय अधिकारी, संघटनांचे पदाधिकारी व आंबेडकरी अनुयायांनी अभिवादन केले. यावेळी सामूहिक बुद्धवंदना, पंचशील त्रिशरण म्हणण्यात आले. बुद्धवंदना म्हटले. या प्रसंगी युवतींनी आपला कलाविष्कार दाखवीत अनोख्या पद्धतीने बाबासाहेबांना अभिवादन केले. दुपारी चार वाजेच्या सुमारास शहरातील सिद्धार्थनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, दीनदयाल नगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या मागील बाजूस भारतीय संविधानाची प्रत व संत महात्मा पुरुषांचे देखावे आकर्षण ठरले. मिरवणुकीत मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी सहभागी झाले होते. जयंतीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिर, पुस्तक स्टॉल, चलचित्र प्रदर्शनासही मान्यवरांनी भेट दिल्यात. Bureau report, Navapur Express News, Shahada.
Doctor Babasaheb आंबेडकरांच्या बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो.